INDTV न्यूजचा दणका वृत्त प्रसारित होताच प्रशासन खडबडून जागे झाले. 12 तासात धंगाई ग्रामस्थांना मिळाले पाणी, तर जलजीवन मिशनची रखडलेली पाणीपुरवठा योजनेच्या कामालाही झाली लगेच सुरुवात. ग्रामस्थांनी पत्रकारांचे मानले आभार. धंगाई, तालुका साक्री येथील नागरिकांना गेल्या एक महिन्यांपासून नियोजनाअभावी पिण्याचे पाणी मिळत नव्हते. गावाबाहेरील विहिरीवर जीवाची कसरत करत हंडा दोन हंडा पाणी आणावे लागत होते. उन्हाळ्याचे दिवस, माणसांनाच पाणी नाही तर गुरांना कुठून पाणी मिळणार? मात्र ग्रामपंचायत व ग्रामसेवक हे गांभीर्य लक्षात घेत नव्हते. यात विहिरीला पाणी भरपूर, पण ग्रामसेवकांचे दुर्लक्ष व पाणी सोडणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या मुजोरीमुळे जनतेचे हाल होत होते. त्यांनी व्यथा आमच्या प्रतिनिधींकडे मांडले. आमच्या चॅनलने हे वृत्त प्रसिद्ध करून वाचा फोडली आणि प्रशासन खडबडून जागे झाले. जनतेला 12 तासाच्या आत पाणी पोहोचवले नव्हे तर जलजीवन मिशन योजनेची रखडलेली 58,50,000 रुपयाची नवीन पाणीपुरवठा योजना करणारी पाण्याची टाकी 15,000 लिटर क्षमतेची असून ती बांधली, मात्र तिच्यात पाणीच पोचले नव्हते. या घटनेलाही आमच्या चॅनलने प्रसिद्धी झोतात आणल्याबरोबर प्रशासनालाही जाग आली. पंचायत समितीचे सुस्त झालेले अधिकारीही खडबडून जागे झाले व आज या योजनेचे रखडलेले काम लगेच सुरू झाले. पाणीपुरवठा विहिरीवर 10 HPची विद्युत मोटर बसवून नवीन टाकीत पाणीही पोहोचवण्यात आले. पण ठेकेदारानेही लगेच पाईपलाईनच्या कामाला सुरुवात केली. 10 दिवसाच्या आत धंगाई गावात प्रत्येक गल्लीत पाणी पोहोचेल असे आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आमच्या बातमीचा इफेक्ट 12 तासात झाला. गावात पाणी तर आले, मात्र रखडलेली नवीन पाणी पुरवठा योजनेच्या कामाला झाली लगेच सुरुवात. त्यामुळे धंगाई गावातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीचे धन्यवाद मानले. जलजीवन मिशनचे काम दोषमुक्त करून गावात सुव्यवस्थित स्थितीत काम करण्याचे आवाहन केले. तर ग्रामसेवकांनीही स्वतः या गावात प्रत्यक्ष जाऊन ही योजना कशी उत्तमरित्या करता येईल याकडे लक्ष देण्याचेही नागरिकांनी सांगितले. INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.
आता नळाला पाणी आलेलं आहे का ताई?
आलेले ना.
आलंय. तुमचं नाव काय?
उर्मिला.
आणि आता किती दिवसात पाणी पाठवणार आहेत ते? ग्रामसेवक आले होते का?
आले होते ना.
काय सांगायचे?
आता काय, पाणी ज्या दिवशी तुम्ही आले होते त्या दिवशीपासून पाणी येतंय ना टाकायला.
येतंय का? आणि आता ही नवीन टाकी सुरू होते.
आमना दंगाई गावला पाणीनी खूप अडचण होती. एक महिन्यापासून पाणीच नाही होता आणि आम्ही खूप, आम्हाला पाणी नाही तर आम्हाला काहीच नाही होता. पण मग आता जे आम्ही पत्रकार दादाला मागाडा त्याला बातमी लागली त्या वनात आणि त्याशी TV चॅनलला आमने समीक्षा सोडवी आणि त्याशी आम्हाला पाणीनी मागणी करी दिदी. आणि आता पाणी ज्या दिवसपासून आम्ही जी मागणी करी त्या दिवसपासून आम्हाला पाणी भेटी राहना, तर आम्ही आभारी आहोत.
नवीन टाकीचं काम पण चालू झाला.
जोरात. नाव काय भाऊ?
रवींद्र दत्तू साबळे.
राहणार?
दंगाई.
दंगाई. काल तुम्ही तुमच्या गावाला पाणी येत नव्हतं, त्यानंतर तुम्ही आमच्या पत्रकारांकडे धाव घेतली होती. हां.
बरोबर आहे.
हां, मग नंतर आता तुमच्या गावाला युद्ध पातळीवर 12 तासाच्या आत पाणी आलेलं आहे.
पाणी आले, बरोबर.
आणि आता ही जी नवीन पाण्याची टाकी आहे, यासाठी आता आज काम सुरू झाले.
सुरू आहे, बरोबर.
याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं काय, धन्यवाद आहे काम सुरू झाल्याबद्दल.
मग हे काम आता तुम्ही कशा पद्धतीने करून घेणार?
काम आता चांगल्या पद्धतीनेच करून घेणार.
आता जे काम होतंय त्याबद्दल तुम्हाला गावकऱ्यांना समाधानी आहे का नाही?
समाधानी आहे.
दत्तू साबळे, दंगाई आमचं गाव. मागे आम्ही 4-5 दिवसापूर्वी तक्रार केली होती. पत्रकार आले इथं, येऊन त्याने समोर चेक केलं आणि जी परिस्थिती ती सगळी पाहिली आणि ते पाहिल्यानंतर त्यांनी पुढं ते न्यूजला टाकलं, टीव्हीला बातमी टाकली. मग दुसऱ्या दिवसापासून पाणी इथं यायला लागलं, टाकीला पाणी आलं. थोडं का होईना पण आम्हाला प्यायला पाणी भेटू राहिलं आता. आणि जी नवीन टाकीचं बांधकाम चालू आहे, काय काम जे बाकी होतं ते पण आता त्यांनी चालू केलेले आहे. माझं एकच म्हणणं आहे का इथं त्यांनी ही टाकीची
कमलबाई डेडू बोरसे.
गाव कोणतं?
दंगाई.
काय प्रॉब्लेम झाला होता तुमच्या?
पाणीना प्रॉब्लेम होता दादा आम्हाला. पाणीना प्रॉब्लेम होता, एक महिनापासून पाणी नाही होता आम्हाला. मग खूप पाणीना समस्या आमन्या. मग पत्रकार मांगाडात, पत्रकार वनात, मग तेशी एकदम जठ नाही तट बातम्या दिद्यात. आणि मग पाणी पण चालू होईना आणि टाकीना काम बी चालू होय ग्या आणि पाणी पण व्यवस्थित भेटायला लाग्या आम्हाला. समाधान, पत्रकारचा पण आभार मानू मी.